तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक कळसकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Kokani Varasyaवर. तर मित्रांनो, आता मी जात आहे बाबांसोबत खत टाकायला. आपल्या ज्या दाढी आल्या होत्या, म्हणजे दाढी म्हणजे काय ते तुम्हाला तिकडे गेल्यावर मी सांगेन. तर अगोदरच्या आपल्या शेतीविषयी म्हणजे शेतीच्या बाबतीत ज्या व्हिडिओ आहेत त्या आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहेत, त्या नक्की बघा. पेर कसं म्हणजे पेरतात कसा, परत फोड कशी असते, परत बेर कशी असते, ह्या तिन्ही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहेत, तुम्ही नक्की बघा. आणि आता आम्ही जात आहोत खत टाकायला. त्या दाढी आहेत ना, तिथे जो आव्हान आला आहे, म्हणजे आव्हान काय असतो आणि दाढ काय असते ते पण सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगेन. तर तिकडे आता त्या दाढीत जो आव्हान आला आहे त्याला अजून वाढण्यासाठी जोर भेटावा म्हणून आता खत टाकायला जातो आम्ही परसावनात. आणि खत टाकण्यासाठी प्रचंड पाऊस लागतो आणि आता तुम्हाला समजत असेल आजूबाजूला भरपूर पाऊस पडतो, किच्चाट पाऊस पडतो. दाखवतो तुम्हाला, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बॅक म्हणजे मागून दाखवला, हा तुम्हाला फ्रंटमध्ये पुढच्या आपल्या पुढच्या कॅमेऱ्यातून दाखवतो की किती प्रचंड पाऊस आहे. कारण का एवढाच पाऊस लागतो, कारण का खत असतो तो मिठासारखा असतो, जो आपला पांढरा असतो खत. आणि दाखवतो तुम्हाला खत कसा असतो. जो आपला मीठ असतो ना, मीठ, मिठाचे खडे कसे असतात तसा खत असतो. तो खत दाढीत पूर्णपणे विरघळून जाण्यासाठी एवढा पाऊस लागतो. नाहीतर सुक्यामध्ये जर तुम्ही खत टाकलात तर पिकं म्हणजे त्या खताला खूप हीट असते, त्यामुळं पिकं असतात ना ती करपून जाण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे एवढ्या पावसात टाकल्यावर तो खत म्हणजे प्रमाणात राहतो आणि त्यामुळं काय आपल्या ज्या पिकांना नुकसानी नाही होत. तर आता तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला खत कसा पेरतात आणि दाढ कशी असते ती. हा बघा, हा असा प्रचंड असा पाऊस पडतोय. हा बघा, सगळीकडनं हा वाहून चाललाय. हा बघा, हा असा मुसळधार पाऊस पडतोय आणि खत टाकण्यासाठी हा एवढाच प्रमाणात आपल्याला पाऊस लागतो, कारण का खत विरघळण्यासाठी एवढाच पाऊस असला का मग खत आहे ना तो पटकन विरघळतो आणि मग त्यामुळे पिकांना काय नुकसानी येत नाही. जर सुक्यात जर आपण खत टाकली ना तर मग काय होतो, पिकं करपून जाण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं हा बघा, या एवढ्या पावसात तरी खत टाकायला पाहिजे. हा बघा, हा पाऊस पडतोय. आता बाबा जात आहेत, आई नाही तर बाबा कोणतरी आता जाईल शेतात, तेव्हा मी तुम्हाला दाखवता की खत कसा टाकतात आणि दाढ आणि जी आपली पिकं आली आहेत भाताची ती पण तुम्हाला दाखवता. तर आता आम्ही जात आहोत खत टाकायला निघालेलं आहे, आई आली आहे. तर ह्या बघा, ही समोर आहे ना ही अशी समोर दाढ आहे, ही दाढ आली आहे व्यवस्थित त्या साईडला अशी, ही म्हणतात दाढ. आणि हा जो बारीक बारीक आहे ना तो भात आहे, भात. हा बघा चोंड कसं भरले नाहीत. तर फोड असते ना, ते अगोदर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवली असेल व्हिडिओमध्ये, तर फोड असते फोड, ती बघा ह्या चिखलात फोड करू शकत नाही, कारण का लय चिखल पडते बघा अशी चिखल पडली आणि पूर्ण लेवल झाली ना, तर मग पाणी जेव्हा सरतो म्हणजे पाणी निघून जातो ना, म्हणजे जिरतो खाली पाणी, तेव्हा जमीन आकसते आणि मग कडक होते जास्त. म्हणून आपण जेव्हा फोड करतो ना तेव्हा एवढ्या पावसात फोड नाही करायची. आता समजा आता इथं फोड आणि बेर केली ना तर चांगली चिखल पडेल, एवढा पाणी साठला आहे. हा बघा, तो बघा तिकडनं कसा ओसंडून वाहतोय. तर हा एवढा पाणी भरला आहे, तिकडं काय शेती नाही केली नाही, तिकडं भाजी केली नाही. तर हा बघा हा कसा पाणी वाहतोय, हा एवढा पाणी वाहतोय. त्यामुळं आता इकडं थोड्या दिवसां आव्हान मोठा झाला ना का मग शेती तर हा काय म्हणता मी, हा आपला आव्हान आहे ना हा मोठा झाला ना तर मग थोड्या दिवसांनी लावणी आहे ना ती सुरू होईल. आणि त्या लावणीची व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरच येईल. हा बघा किती पाणी आहे. तर हा हे बघा ही रोपा भाताची बारीक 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 बारीक, हे बघ हिला म्हणतात दाढ. ही दाढ पेरणी आणि बाकीच्या ज्या व्हिडिओ आहेत त्या आपल्या यूट्यूबला आहेत आपल्या चॅनलला. तर आता आपण जात आहोत तिकडं खत टाकायला. तर खत का टाकतात ह्या बाई, ह्या इकडे इकडं पातळच आली ही दाढ आली आहे आणि विजा विजा गडाडतात. ह्या बघा हा पाऊस बघा किती चालू आहे. हा बघा सगळी का पाऊस, प्रचंड पाऊस आहे आणि तुडुंब असं चोंड भरलेत. हा बघा गडगडात आहे, त्याला माझा जो गडगडतो आणि मगाशी तर ह्याच्यापेक्षा भरपूर पाऊस होता. हा सगळं चोंड बिंड वाहून जात आहेत. आणि ही कलमाची झाडं लावली आहेत हे टप्प्या टप्प्याला, ही बारीक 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 आहेत ना, हे सगळी कलमाची झाडं आहेत इकडं. हिरवा गार असा आपला कोकणाचा आता तुम्ही हा दृश्य बघता हा बघा, हा हिरवा गार असा सगळी का हा आमचा सडा. तर आता आम्ही खत टाकू तेव्हा तुम्हाला खत दाखवता आणि खत कसा पेरतात तो पण दाखवता. बघा हा बघा पूर्ण भरलाय चोंडा असा. अरे बापा, तर चप्पल जवळ आतमध्ये हे बघा आहे खत टाकते आतमध्ये.
हा बघा, खत पेरते. हा हा सगळी का आव्हान आहे ना तो एकदम व्यवस्थित, म्हणजे आव्हान वाढायला अजून त्याला मदत व्हायला पाहिजे म्हणून, म्हणजे कसा पोषक तत्व अजून भेटलं पाहिजेत ह्या आपल्या आव्हानाला, म्हणून खताची अशी असा खताचा शिडकाव करण्यात येतो. आणि प्रचंड पाऊस आहे बघा, तलमाचा पाऊस आहे. तर आता हा इकडची दाढ झाली ना का मग तिकडे एक दाढ आहे आणि मग खाली एक दाढ आहे, त्या दाढीत आम्ही जाणार आहोत. हा बघा, हा पांढरा असतो, म्हणजे जो खडा मीठ असतो ना, खड्याचा मीठ तसाच असतो खत पण. हा काय काय शेणखत वापरतात. हा बाजारातला खत आहे. हा बघा, तर इकडं पण आई आता खत पेरते. हा बघा, पेरणीसारखाच पेरतात. हा बघा, असा पेरा काय वेगळा नसतो याच्यापेक्षा, पेरा पण असाच असतो. कसा परत चिखल पाडतात ना तेव्हा पण चिखलीत, म्हणजे आता किती चिखल पडते तुम्हाला दाखवता. हा बघा, हा बघा इथे आता, हा बघा किती पाय जातात. हा बघा, हा असा पाय खाली जातोय, मागाशी तिथे अजून जात होता. हा तर इकडं पाय खाली जातोय, म्हणजे आता ही चिखल पडायला एकदम तयार आहे जमीन, बेर पण झाली आहे करून. तर चिखल पाडताना बेर आणि फोड म्हणजे सारखाच गोल गोल फिरवायला लागतो नांगर, म्हणजे कसा चारी बाजून जमीन उकरली जाते आणि मग चांगली अशी चिखल पडते आपल्याला पाहिजे तशी. मग त्यात हा जो आव्हान आहे ना, हा आव्हान काढतात. चांगला मोठा झाला ना आव्हान का हा काढण्यात येतो. आणि त्यानंतर मग हा आपलं ह चोंड आहेत ना, ह भरले तर बघा किती, हा बघ, हा बघा पाय बघा कुठे गेला. हा बघा, हा एवढा पाय जातोय, खोट पुरा आत जाते. तर एवढा पाण्यात मस्त चिखल पडते. ही आपली खत पेरणी चालू आहे. हे हा सगळी का सारखा खत केलेला ना, पेरली ना, पेरली ना का मग सगळी का असा सारखा येतो.
ही तिसरी दाढ, तर ही एक दाढ आहे, ही वरती एक दाढ आहे आणि त्या बाजूला एक दाढ आहे. अशा तीन दाढी केली बा परसावनात. आणि हा पूर्ण आहे ना, हा परसावनाकडचा भाग, हा ह्या भागाला पूर्ण परसावण असं म्हणतात ते. आणि अजून एक भाग आहे, त्याला चांद म्हणतात. चांद म्हणजे कुठला शेत केला बाबा, तर चांदकडचा शेत केला असं म्हणतात. आणि ही समोर ही दिसते ना डोंगर, हा डोंगर आहे, त्याला म्हणतात सडा, सडा म्हणतात या पूर्ण डोंगराला आमच्याकडं. आणि आता मी आहे माझ्या मामाच्या गावाला, गांगरे गावात. तर पप्पांच्या गावाला पण जाईन तेव्हा तुम्हाला सांगन. <laughs> तिकडं पण भात बीत करतात, शेती बीती करतात. पण सध्या तरी मी मामा काय, त्यामुळं इकडच्या आपल्या सगळ्या व्हिडिओ येत आहेत. हा प्रचंड पाऊस आहे, चांगला धुवून काढतोय. पण असाच पाऊस पाहिजे आपल्या शेतीला. जेवढा पाऊस लागतो तेवढा पुरेपूर पडतोय आज. आणि 2-3 दिवस नव्हता, पण आता जाम पडायला लागलाय. आता पावसाला पण समजतो की शेतीची कामं कधी सुरू होतात आणि कधी नाही. आता मधी गॅप दिलेला, कारण का फोड बेरी लोकांच्या बाकी होत्या, त्या झाल्यात सगळ्या. बघा, कोणी ठेवल्या नाही नांगरायचा, सगळ्यांनी नांगरून झालेत, सगळ्यांनी नांगरली नाही. जी आपापली शेती आहे ती काय केली नाही, काय काय नाही केली ना शेती, काय काय नाही करत. तर झालाय खत मारून, आता घराकडे जाऊ आम्ही. आणि हा बघा, उगा आपला पावसात नाही यायचा. तर असा मस्तपैकी पाऊस पडतोय आणि कधी फिरायला झाला तर पावसातनच यायचा कोकणात. आणि असा कधी आली तरी काय एवढा प्रॉब्लेम नाही, आलो तरी पण आपला कोकण चारी ऋतू एकदम हिरवागार असतो म्हणाय गेली होतं. काय काय पाणथळ ठिकाण आहेत तिकडं पण उन्हाळ्यात बघायला गेली ना तरी आपल्या कोकणातला जो भाग आहे काही तो हिरवागार असतो. आणि आपल्या वर्षाच्या 12 महिने सगळीकडे पाऊस, आपला पाणी असतो, झऱ्यांना वगैरे जिथं मोठा स्रोत असतो आपला पाण्याचा, तिथं वर्षाच्या 12 महिने पाऊस आपला, सॉरी, आपलं झरं असतात ना, तर वाहत असतात. तर ही समोर आमची काजू आहे आणि हा इकडे कलमाचं झाड आहे आणि हा शेत आमचा. आणि सगळी का असा मस्तपैकी जोरदार पाऊस.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जो आपला खत दाढीत जो पेरायचा होता, जी भाताची रोपा आली आहेत त्यांना जो खत पेरायचा होता तो पेरून झाला आहे. आणि आता आलो आहे घरी. आणि आत्ता कुठं पाऊस जरा शांत झाला आहे. मागापासून नुसता धुमाकूळ घातला नाही पावसात, सगळी का पाणीच पाणी. हा बघा, रस्त्यावर पण साठला आहे. परत चोंड किती तुडुंब भरलं होतं आणि किती पाऊस होता तुम्ही बघितला असाल. तर आता थोड्या दिवसांत जी रोपं आहेत ना दाढीतली ती मोठी होतील आणि त्याला आव्हान म्हणतात. तो आव्हान काढायची व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला येईल लवकर. तर आव्हान काढून झाल्यानंतर जे चोंड होतं ना तिथे चिखल पाण्यात येते आणि त्यानंतर तिकडं जे भाताची रोपं असतात ना ती चार चार ठिकाणी असा बुचका बुचका करून, म्हणजे जी लावणी आहे ना ती पण तुम्हाला दाखवीन मी, लावणी कशी असते ती पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल लवकरच येईल. तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेतीविषयक बाकी सर्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला हळूहळू येतच राहतील. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Kokani varas या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.